आपल्यासोबत सुनंदा वहिनी पवार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. गेल्या अनेक वर्षांची परंपरा या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडला जातो, काय भावना?
एकतर जसं माझं लग्न झालं आणि जशा निवडणुका होतात आहे तसा प्रचाराचा नारळ हा इथंच कनेरीच्या मारुतीरायाच्या इथे फोडून प्रचाराला खरी सुरुवात होते आणि त्याच प्रथेप्रमाणे आजचा कार्यक्रम होतोय. सुप्रियाताईंचा प्रचाराचा नारळ आज औपचारिक त्याला एक हे म्हणायचं, प्रचार तसा आधी सुरू झालेला आहे, पण एक पद्धत आणि एक काय म्हणायचं, एक आपलं ग्रामदैवत आहे मा मारुतीराया, त्यामुळं तिथं आज नारळ फुटतोय प्रचाराचा.
हा मारुतराया कायमच पवारांना पावत पावलेला आहे, परंतु आता या मारुतराया पुढे देखील प्रश्न पडलाय, नेमकं पावायचं कोणाला?
शेवटी त्याची इच्छा आणि शेवटी कसं असतं, पुरोगामी विचार आणि सत्य असत्य हे परमेश्वराला आपल्यापेक्षा जास्त कळतं. त्यामुळे मला वाटतं न्याय हा न नक्कीच साहेबांच्या बाजूने लागेल, कारण ज्या पद्धतीने ते लढतात आहे, संघर्ष करतात आहे आणि आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत आहोत, सगळा महाराष्ट्र त्यांच्यासोबत आहे, त्यामुळे निकाल सकारात्मकच लागेल.
वहिनी, तुम्ही गेल्या काही दिवसापासून फिरताय, मतदारसंघात फिरताय, परंतु त्यावरून अजितदादा टीका देखील करतात की आधी कोणी फिरलं नव्हतं पण आता फिरायला लागले.
एकतर माझं जसं लग्न झालंय तसं मला आठवते, मी दादांचाही प्रचार केला आहे, साहेबांचा पण प्रचार केला आणि ताईंचा पण प्रचार केला आहे. त्यामुळे एकही वर्ष असं नाही गेलेलं, म्हणजे कर्जत जामखेडची निवडणूक सोडली तर मी इथंच बारामतीमध्ये दादांचाही प्रचार केलेला आहे आणि त्यावेळेचा प्रचार हा हाऊस टू हाऊस असायचा, म्हणजे ह्याच्यावरती जाऊन, वाड्या वस्त्यांवरती जाऊन. त्यामुळे असं कधीच नाही झालेलं. आम्ही दादांसाठी पंचवीस वर्ष आम्ही राबलेलो आहोत आणि त्यांचा प्रचारही केलेला आहे.
साधारणतः आता या निवडणुकीमध्ये खरं परिस्थिती वेगळी आहे, परंतु अडचण होतीये,
मला तशी काही अडचण जाणवत नाही, कारण जुनी जाणती लोकं आहेत ती साहेबांसोबत आहेत आत्ता. आणि मला खूप आश्चर्य वाटतं की ज्या माणसांना साहेबांकडनं काही मिळालेलं नाही, साहेब फार क्वचित भेटलेले आहेत, पण त्यांना समजतंय असं लोकं मला सांगतात की आम्हाला जसं कळतंय तसं आम्ही साहेबांसोबत आहोत. म्हणजे मलासुद्धा अभिमान वाटतो ह्या लोकांचा की काही मिळालेलं नाही, अपेक्षा काही नाही, पण साहेबांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून ही माणसं आज जसं त्यांना समजते तशी आज सत्तर ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची ही वयोवृद्ध मंडळी आज साहेबांच्या सोबत आहेत आणि छान पद्धतीने बोलतात आहे पण ते की आम्ही साहेबांसोबतच आहोत.
कुटुंब म्हणून अडचण होतीये का? कारण एकीकडं जा म्हणजे तुमची जावच आहे ती आणि दुसरीकडं नणंद आहे, याच्यामध्ये कोणा
खरं तर लढाई ही आमची बी जे पीच्या विरुद्ध आहे, त्यामुळं समोर उमेदवार कोण आहेत किंवा काय आहे याच्यावरती मी आज कित्येक दिवस फिरते पण मी काहीच भाष्य केलेलं नाही. त्यामुळे लढाई आमची आहे ती बी जे पीच्या विरुद्ध आहे. तानाशाही असेल, हुकुमशाही आणि जे काही चाललेलं आहे आज आमच्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, या प्रवृत्तीच्या विरुद्ध आम्ही लढतोय. हा एक विचार आहे, हा एक पुरोगामी विचार आहे. त्यामुळे मला नाही वाटत काही आम्हाला कुठे तसं काय जाणवतं, कारण आम्ही समोरच्या ह्यांच्यावर बोलतच नाही काही.
विजयाचा गुलाल कोणाचा?
सुप्रियाताई.
खूप खूप धन्यवाद. तर या होत्या सुनंदा सुनंदा पवार, ज्यांनी सांगितलं विजयाचा गुलाल हा सुप्रियाताईंचाच असेल, परंतु आम्ही भाजपच्या विरोधात लढतोय, आम्ही पुढचा उमेदवार कोण हे पाहत नाही. आमचा जो विरोध आहे तो भाजपला आहे आणि त्यामुळं आम्ही हा संपूर्ण प्रचार करतोय, त्यामुळे आम्हाला कुठलीही कुटुंब म्हणून अशी अडचण वाटत नसल्याचं सुनंदा पवार म्हणतात. कॅमेरा पर्सन अमोल गवायसह जयदीप भगत, ABP maza, Baramati.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.